नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय मटका चिकन. हे बघा, हे मटका चिकन आपण प्रथम जर मातीचं भांडं वापरत असाल ते 12 ते 14 तास पात्यामध्ये पाणी भरून ठेवायचे, म्हणजे त्याच्यात जी माती ती काही राळ असते ती निघून जाते. आपले भांडं रेग्युलर आहे तरी आपण 2 तास ते भांडं 2 तास पाण्याने भरून ठेवलं. त्याच्यासाठी बघा, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, <clears throat> 2 चमचे आले लसूण पेस्ट घेतले, एक मोठी अशी मूठभर कोथिंबीर घेतली, 4-5 7-8 कढीपत्त्याचे पाणी घेतले, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले, एक टमाटे कापून घेतलेले. हे बघा, एक मोठा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, तरीची मिरची घेतली अर्धा चमच्यापेक्षा जास्त, MDH chicken मसाला घेतलेला आहे 1 चमच्यापेक्षा जास्त, थोडेसे जिरे घेतले, 2 बेडके मिरच्या घेतलेल्या आहे लाल, आणि अख्खा मसाला घेतलेला आहे. आता प्रथम आणि हे बघा, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार तेल. प्रथम आता आपण ही मातीची ही मटकी आहे, हे मातीचं भांडं आहे चुल्यावर ठेवू गरम करण्यासाठी. मातीचं भांडं तापलेलं आहे, इकडे पुढे घेऊन. त्यामध्ये 2 चमचे आपण हे बघ असे तेल टाकून घेऊ, मोठे 2 चमचे. त्यामध्ये प्रथम आपण जिरं टाकून घेऊया. त्यामध्ये व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. हे बघा, त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले टाकून आपण हळद, लाल तिखट, तरीची मिरची, चिकन मसाला, धना पावडर. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मसाल्यानं चांगलं तेल सुटेपर्यंत गरम होऊन द्यायचे मसाले. मसाल्यामध्ये फिरून घेऊया. त्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. आता एक टमाटर आपण मध्यम आकाराचं कापून घेतलं होतं.
अंदाजे. यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊया. हे बघा, कढीपत्त्याचे पाने टाकून घेतले त्यामध्ये. जाळ कमी करून घ्या थोडासा. बघा, त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया, मसाले जळू नये म्हणून. दोन बिडकी मिरची घेतली, ते टाकून घेऊया. हे बघा, कसं सुरेख असं तयार झालेलं आहे ग्रेव्ही. हे बघा, आता आपण चिकन दोन पाणी स्वच्छ धुवून आणलं, आता ते चिकन त्यामध्ये टाकून घेऊया. चिकन हलवून घेऊया चांगलं. चिकन मसाले सर्व एकत्र हलवून घ्यायचे. वरती आता झाकण ठेवूया आणि थोडंसं त्याला चाळ लावून घेऊया. पहिलं अर्धा टाकला तर आता अर्धा टाकून, म्हणजे सर्वसाधारण अर्धा लिटर पाणी टाकून घेऊया. आणि चिकन सर्वसाधारण 15 मिनटं मध्यम जाळावर शिजून देऊया. हे बघा, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. शेवट मीठ टाकायचं.
हलवून घे.
चिकनमध्ये सगळं परत एकदा चिकन हलवून घ्यायचं आहे आपलं. चिकन चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे.
हे बघा मंडळी, आता आपण चिकन शिजलं का ते बघूया. हे बघा, हाडमास सोडतं म्हणजे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण ते खाली उतरून घेऊया आणि त्याची चव चाखून बघूया कसं. हे बघा, चिकन आपण आज खाली उतरून घेऊया. बघा, अशा प्रकारचं आपलं चिकन शिजलेलं आहे. कोथिंबीर, कोथिंबीर. हे बघा, त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आपलं चिकन आता तयार झालं आहे. आपण त्याचं चव चाकून बघू कसं झालं. लिंबू पिळून घेतला. प्रथम आपण त्याचा थोडा रस्सा पिऊन बघू. अतिशय सुरेख असं चिकन तयार झालेलं आहे. पीस खाऊन बघू एक आपण. हे बघा, आपण चिकनची चव चाकून बघितली. अतिशय सुरेख असं चिकन झालं आहे, मटका.चिकन. आमचं रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.